कोट्यवधी हिंदू धर्मीयांचे दैवत प्रभू श्रीरामाचा अवमान करणाऱ्या अत्यंत निंदनीय असा प्रकार घडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या प्रकाराविरोधात भाजप युवा मोर्चासह हिंदू संघटनांकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. सातत्याने हिंदू देवतांचा अपमान करणाऱ्यांच्या वृत्तीला शरद पवार यांच्याकडून पाठिंबा दिला जात असून या आंदोलनाद्वारे त्यांना जाब विचारला गेलाय. ठाण्यातील रंगो बापूजी चौक, जांभळी नाका येथे सदर आंदोलन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर तसेच ठाणे लोकसभा खासदार व ठाणे शिवसेना जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव संदीप लेले, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे ठाणे शहर अध्यक्ष सूरज दळवी, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील, युवा मोर्चाच्या वृषाली वाघुले इत्यादी यावेळी उपस्थित होते. भाजप युवा मोर्चासह हिंदू संघटनांकडून देखील तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले.
की पवन सुत हनुमान की जय भवानी, जय भवानी.
खरं म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये अजेंडा पण असता कामा नये, राजकारण पण असता कामा नये. हिंदू देवदेवता, आमचे राष्ट्रपुरुष याच्या सगळ्या पलीकडे या सगळ्या आपल्या भक्तीचे आणि श्रद्धेची स्थान आहे. आणि एक माणूस व्यासपीठावरनं प्रभू रामचंद्र समर्थ सगळ्यांचीच शाब्दिक विटंबना करतो आणि उघड्या डोळ्यांनी ही माणसं बघत बसतात. ते काय चाललं काय? हिंदू धर्म शोषिक आहे याचा अर्थ असा नाही. कोणी देशाच्या बाहेर जाऊन देशविरोधी बोलतो, देशातलं चांगलं जे आहे ते बाहेर बोलायला पाहिजे, ते सोडून म्हणजे सगळीकडे निवडणूक, नरेटिव्ह, अजेंडा हा धंदा सोडा. आता हिंदू धर्म जागृत आहे आणि हिंदू सकल हिंदू जर उठला आणि रस्त्यावर उतरला तर तुमची पलटाभुई थोडी होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे त्यांनी माफी मागायला पाहिजे समाजाची. आणि पुन्हा कधीही शेवटी प्रभू रामचंद्र जे अयोध्येला पण गेले नाहीत, जे रायगडावर सुद्धा चाळीस चाळीस वर्षानंतर गेले, यांनी तर खरं रोज जाऊन माती लावायला पाहिजे कपाळावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन ती माती कपाळाला लावायला पाहिजे दरवेळेला. दोन्हीकडे गेले नाहीत, परंतु या ठिकाणी मात्र आवर्जून उभे राहून त्या ठिकाणी त्या सभेमध्ये ऐकत बसतात. हिंदू समाज आता याच्या पुढे हे सहन करणार.
ज्ञानेश महाराव सारखा पाखंडी माणूस प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल स्वामी समर्थांसंदर्भात अतिशय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतो. त्यांना त्यांची लायकी, त्यांची पात्रता, त्यांची योग्यता, आपले जे जोडे आहेत ते शेणात बुडवून त्यांच्या थोबाडावरती मारण्यासारखी त्यांची योग्यता आहे. आणि सर्व होत असताना दस्तूर खुद्द शरद पवार, छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. ते शरद पवार त्यांचा दुतोंडी चेहरा आहे तो लोकांसमोर आलेला आहे. एकीकडे निवडणुका आल्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं, इतक्या वर्षात पहिल्यांदा लालबागच्या राजाचं दर्शन मतांकरता, हिंदू लोकांच्या मतांकरता, हिंदू नागरिक घेण्याकरता आले. परंतु जे अमितभाई शाह गेले अकरा वर्ष लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला येतात त्यांच्यावर टीका करायची आणि दुसरीकडे शरद पवारांचा जो खरा चेहरा आहे, स्वतःला पुरोगामी समजतात, त्यांच्या समक्ष ते बसलेले असताना ज्ञानेश महाराव हिंदू देवदेवतांसंदर्भात अतिशय चुकीची निषेधात्मक घाणेरडी वक्तव्य करतो आणि शरद पवार ते ऐकून घेत असतात. यावरून त्यांचा दुतोंडी चेहरा समोर आलेला आहे.